नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 25 नोव्हेंबर भागामध्ये सिस्टर बेशुद्ध पडते आणि अक्षर म्हणते, नीरजाताई, ओ नीरजाताई. ती आता जाते आणि बाहेर डोकून बघते तर दोन सिस्टर असतात. आता अक्षरा घाबरते आणि लगेच दार लावते. चारूला चक्कर येते म्हणून अधिपती आणि चारुवास पकडतात आणि खुर्चीवर बसवतात आणि विचारतात, बरं वाटतं का? आजी पाणी देत म्हणते, काहीच खाल्लं नाही, त्यामुळे चक्कर आली असणार. चारुवास म्हणतो, चारू हे काय आहे? तू सकाळपासून काहीच खाल्लं नाही? अगं आरती पूजा ठीक आहे, पण हा उपवास काय गरज काय याची? अधिपती म्हणतो, ओ शांत बसता का? त्यासनी धाप लागली, जरा शांततेने पाणी पिऊ द्या. चारुवास म्हणतो, मुळात हे करायची हिला काय गरज आहे? एक क्षण मला वाटलं भुवनेश्वरी आरती करते. आता अधिपती बघायला लागतो. चारुवास म्हणतो, ती पण असंच करायची ना देवीचं सगळं? चारू हे सगळं काय चाललं? तू असंच मध्ये मध्ये भुवनेश्वरीसारखं का वागतेस? चारू म्हणते, मी जे काय केलं ना आपल्या माणसासाठी केलं. तो म्हणजे ती म्हणते, जे आपल्याला वाटतं ना आपलं माणूस बरं व्हावं त्यासाठी माणूस काही पण करतं. ते आपली मतं आपली तत्त्व सगळं बाजूला पडतं. त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं असतं त्या माणसाने बरं होणं. मी जे काही केलं ना ते अक्षरासाठी केलं. तिची लवकरात लवकर तब्येत बरी होण्यासाठी मी नवस बोलले होते. आजी म्हणते, त्यासनी मीच सांगितलं होतं घरातल्या लोकांच्या तब्येती बऱ्या राहाव्यात म्हणून भुई महाआरती करायची. चारू आजीला म्हणतो, तुम्ही सांगितलं ते ठीक आहे, पण चारू तू शिकलेली आहे ना, तू त्या भुवनेश्वरीसारखं का करते? ती अडाणी होती, ती काय शानी होती का? अधिपती म्हणतो, ओ शानी होती म्हणजे काय? ह्या घरासाठी तुमच्या तब्येतीसाठी आईसाहेब 8-8 दिवस उपास करायच्या, आठवतं की नाही? तुम्ही त्यांचे उपकार कधी फेडले तर नाही? घालून पडून बोलत आला आणि यांच्यासोबत पण तेच करताय वे. चारुस म्हणतो, कारण ही चारू ये, भुवनेश्वरी नाही. चारू तुला काय झालं? चारू म्हणते, मी अक्षरासाठी आता काही पण करेल. ती आता जायला लागते. अधिपती म्हणतो, ओ सोडतो ना मी, पण ती हात करून थांबवते आणि निघून जाते. अधिपती म्हणतो, नका हाका मारू, त्यासनी आराम करू द्या आणि तुम्ही पण आवरून घ्या, आता पाहुणे रावळे यायची वेळ झाली आहे. तेवढ्यात त्याला फोन येतो, तो म्हणतो, हा ओंक्या, आणि बाहेर जातो. आजी म्हणते, आई अंबाबाई सुनबाईला लवकर बरं होऊ दे. चारुवासला म्हणते, तुम्ही नका काळजी करू, चारूबाईने जे केलं ना ते बरोबरच केलं. आजी पण निघून जाते, पण चारुवासला संशय येतो. इकडे अक्षरा म्हणते, सुलभाताई, ओ सुलभाताई, पण तिला काही शुद्ध येत नाही. ते आता उचलते आणि तिला कॉटवर टाकते. आता अक्षरा तिच्या अंगावर टाकते. बाहेर डुकून बघते तर अजून एक सिस्टर येते. दुसऱ्या म्हणतात, काय गं तू इथे कशी? ती म्हणते, अगं ते लग्न आहे ना आज, तर अक्षरा मॅडमसाठी अजून सिक्युरिटी वाढवली आहे. बाई गं एकदाचं लग्न पार पडू दे, हे अक्षरा मॅडममुळे खूप वैताग झाला आहे.
इकडे ओंक्या येतो आणि म्हणतो, भावा हे घे सामान. अधिपती म्हणतो, ओंक्या शिवानी वहिनीला फोन कर ना. तो म्हणतो, अरे फोन केला होता पण तिचा फोनच लागत नाही. अधिपती म्हणतो, पुन्हा एकदा कर. तो म्हणतो, अरे तिचा फोन आला की मी कळवतो तुला. तो म्हणतो, होय होय लगेच कळवा. तो म्हणतो हो आणि निघून जातो. आजी रूममध्ये जाते तर चारू आरशात बघत असते. आजी म्हणते, लय झाक दिसताय. भुवनेश्वरी म्हणते, खरंच? ती म्हणती होय. बरं चला तुम्ही लवकर खाली या, मी तयारी करते. आता हळदीसाठी सगळ्या बायका गोळा होतात. अधिपती त्यांचं स्वागत करत असतो. बायका म्हणतात, खरंच तुमच्यासारखा मुलगा मिळायला भाग्य लागतं. अहो एवढ्या थाटामाटात आईवडिलांचं लग्न हल्ली कोण लावून देतं? मुलं तर आईवडिलांना विचारत पण नाही. अधिपती म्हणतो, नाही हो मी नाही, ते आमच्या मास्तरीनबाईंनी केलं. ते म्हणतात, हो त्यांनी केलं पण तुमची पण साथ होती ना. बरं नवरा नवरी आहे कुठे? तेवढ्या चारुहास आणि चारुलता मुंडोळ्या बांधून येतात. आजी म्हणते, आल्या आल्या. पण अधिपतीला त्यांच्याकडे बघून खूप लाज वाटते. तो म्हणतो, गुरुजी करा सुरू. आता गुरुजी सुवासिन्यांना बोलवतात आणि चारूला हळदी कुंकू लावून हळद लावायला सांगतात. आता एक एक करून सगळेच हळद लावतात. चंची म्हणते, आजी मी पण लावणार. ते आता दोघांना हळद लावते आणि खाली येते. गाणं लागल्यानंतर सगळ्यांना म्हणते, चला करा डान्स. अधिपती सगळ्यांकडं फक्त बघत राहतो. चंची जाते आणि म्हणते, अधिपती चला ना आपण डान्स करूया. अधिपती म्हणतो, चंचू पात्र तू कर जा. इकडे अक्षरा सिस्टरचे कपडे घालते, खोलीच्या बाहेर येते आणि जायला लागते. डॉक्टर म्हणतात, सुलभा सिस्टर कशा आहेत अक्षरा मॅडम? आता अक्षरा फक्त मान हलवते. त्यानंतर हे बघा, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज त्या अक्षरा मॅडमवर खास लक्ष ठेवा, कारण आज लग्न आहे, खूप महत्त्वाचा दिवस आहे. पण अक्षरा सारखी मान हलवते. त्यानंतर सुलभा सिस्टर काय झालं, तुम्ही मान का हलवताय, तुम्ही बोलत का नाही आहे, मागे बघा. आता अक्षरा घाबरते. तेवढ्यात एक माणूस येतो आणि दोघांच्या मधून जातो. त्याचा धक्का दोघांना पण लागतो. अक्षराच्या हातातली फाईल खाली पडते. अक्षरा पटकन खाली बसते. फाईल उचलायला लागते. आता डॉक्टर तिला बघण्यासाठी खाली बसणार तेवढ्यात एकजण पळत येतो आणि म्हणतो, डॉक्टर लवकर चला, ते पेशंट खूप सिरियस झालं आहे. डॉक्टर म्हणतात ओके आणि तिला सांगतात, अक्षरा मॅडमकडे लक्ष द्या. आता अक्षरा पटकन पळ काढते आणि लिफ्टजवळ जाते. आता सगळ्यांची हळद लावून होते. गुरुजी म्हणतात, हळदीचा कार्यक्रम संपन्न झाला. चारू आणि चारुहास वर निघून जातात. चारुहास त्याच्या रूममध्ये जातो आणि आवरत असतो. तेवढ्यात आजी जाते आणि म्हणते, हे घ्या. चारुहास म्हणतो, हे कशाला? आजी म्हणते, अहो तुम्ही नवरदेव आहे ना, फेटा तर घालायलाच पाहिजे, नवरदेव वाटायला पाहिजे. बरं चला तुम्ही आवरून या, मी पुढं जाते. आता चारुलता नवरी होऊन येते. बायका म्हणतात, अगं बाई नवरी किती छान दिसते. ते आता जाऊन भोवल्यावर बसते.
तेवढ्यात अधिपती पण एखाद्या राजकुमारसारखा आवरून येतो, पण तो दारातून चारुलताला बघत असतो. तर तिच्यामध्ये त्याला भुवनेश्वरी दिसते. आजी म्हणते, अधिपती जा आणि तुझ्या वडिलांना घेऊन ये. तो म्हणतो, आजे दुसरं काही पण सांग पण ये नको. ती म्हणते, जा ना अधिपती, दुसरं कोण घेऊन येणार? ते बघ चारूबाई पण येऊन बसल्यात, जा जा लवकर जा. आणि आजी निघून जाते. अधिपती पुन्हा चारूकडे बघायला लागतो. चारू त्याला खुणवते, काय झालं? तो मान हलवून म्हणतो, काहीच नाही. ती पुन्हा खुणवते, जा आणि त्यांना घेऊन ये. तो हो म्हणतो आणि आणायला जातो. अधिपती तिचं सगळंच ऐकत असतो, कारण त्याला चारूमध्ये भुवनेश्वरी दिसत असते. इकडे मात्र बाहेर पडण्यासाठी अक्षराची चांगली धडपड चालू असते. ती पूर्ण हॉस्पिटलमधून सगळ्याची नजर चोरत बाहेर पडायचा प्रयत्न करते आणि चारू नवरीच्या वेशामध्ये बोलल्यावर बसलेली असते. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत असतो. आता काय धमाका होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.